जे शाश्वत जे माझे आत्मा आहे हे पुन्हा ट्रॅव्हल करतायत, तर दुःख होईल का? या जगामध्ये ना मैत्री फिक्स आहे, काही सगळं तात्पुरतं येतं. आणि ज्याला जेवढं कमी ज्ञान आहे ना त्याला तेवढा जास्त त्रास होतो. हे चार गोष्टी आहेत जीवनामध्ये. एवढे मोठे वैद्यकीय तंत्रज्ञान, हे सगळ्या काही गोष्टी जनरेट झाल्यात, तरी पण दुःख दुःख दुःख. हे किती क्लेश येतं? काय? आधी आध्यात्मिक, आधी भौतिक, आधी आध्यात्मिक म्हणजे काय? मन आणि शरीरावारे होणारे त्रास, याला आधी आध्यात्मिक त्रास म्हणतात. आधी भौतिक, मित्र, परिवार, प्राणी, कुत्रे, मांजर, काका, मामा, लोकांकडून भेटणारा त्रास, तुमच्या परिवारापासून तर प्राण्यापासून त्रास होतो का नाही? मच्छरपासून, कुत्र्यापासून, सापापासून, विंचापासून, आपल्या परिवारापासून त्रास होतो, त्या सगळ्यातून त्रास म्हटला ते. आणि आधिदैविक म्हणजे देवाच्या आदेशानुसार होणारा त्रास. हे दुःख का? तर भगवंत काय सांगतात? काय सांगतात? इथं दुःखालय आहे आणि इथं सगळं अशाश्वत आहे. म्हणजे इथं दुःख वेगळं आणि तुम्हाला इथं सगळं तात्पुरते आहे. याच्यामध्ये काय आहे? बर्फालयामध्ये काय भेटन? हा, भोजनालयामध्ये काय भेटन? मग इथं सांगितलंय काय भगवंतानी? दुःखा. इथं काय आहे? इथं काय आहे? काय शोधतोय आपण? कोणी कोणी दुःख मागितलं आतापर्यंत? भगवंताकडे गेले आणि भगवंत मला लई त्रास दे, नारळ फोडतो मी, उपवास पकडतो, तरी पण आलंय का नाही? आलंय का नाही? कोणी कोणी विचार केला की माझ्या नवऱ्याला लई दुर्बुद्धी येऊन दे, मला सोडून जाऊन दे, माझ्याशिवाय दुसऱ्या दोन बायका करून देणे, असं वट पौर्णिमेला येडा घालताना कोणती बायकोने असं तपश्चर्या केली, तरी पण तो येडा करतो का नाही? मग हे उलट पालट का होतं? इच्छा पूर्ण का होत नाही यात? आणि इथं अशाश्वतम सांगितलंय. इथं तुम्हाला पावलो पावली दुःख आहे. पाण्यात उडी टाकली आणि पाण्यातून बाहेर निघतो आणि म्हणतो काय, मी भिजतोय का? मी सांगा आता का भिजतो? तू येडा पण म्हणन पाण्यात उडी टाकली ना तू, म्हणून तू भिजणार. मग इथं काय सांगितलंय? दुःख काहीच परमनंट नाहीये. तुमचं सौंदर्य, तुमचं नातं, तुमची संपत्ती, तुमचे रिलेशन्स. आज नवरा लई प्रेम करतोय, होऊ शकतं एक वर्षानंतर नवऱ्याचं खटकलं थोडस, फिनिश. समजतंय का? आज तुमचा मुलगा लई ऐकतोय भारी, होऊ शकतं त्याच्यानंतर बायकोच ऐकायला लागन तो, आणि नंतर तुला म्हणन तू पण माझ्या बापासोबत राहिली ना तेव्हा तुझ्या आईचं ऐकलं का तू? नाही, मी आता माझ्या बायकोच ऐकणार आहे. <laughs> सौंदर्य फिक्स नाहीये, पोझिशन फिक्स नाही आहेत, संपत्ती फिक्स नाहीये, रिलेशन्स फिक्स नाही आहेत. या जगामध्ये ना मैत्री फिक्स आहे, काही सगळं तात्पुरतं येतं. सगळ्याला सोडून जायचे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. आई एका स्टेशनवर उतरणार आहे. जसं ट्रेनमध्ये चालल्यानंतर ओळखीचे लोक जमा होतात ना, आणि वेळेनुसार त्यांना त्यांच्या स्टेशनवर उतरावं, तसं आपल्याला पण आपल्या कुटुंबाला वेगळ्या वेगळ्या स्टेशनवर उतरायचं. आणि चेक करा तुमच्या कुटुंबामध्ये कुणी ना कोणी कुठल्या ना कुठल्या स्टेशनवर उतरलंय. किती जणांचे कोण कोण कोणा कोणाच्या घरी उतरलेत, कोणा कोणाच्या घरी मेलं नाही कोणी, आणखीन कोणीच मेलं नाही. आजोबा पंजोबा मेले नाही तुमचे, मग आहे ना तुम्ही त्या चेन मध्ये. असं एक पण घर भेटणार नाही की ज्यांच्या घरी कोणी मेलं नाहीये, ज्यांच्या घरी कोणी डेथ झालं नाहीये. ट्रेन मध्ये जर तुम्ही एका स्टेशनवरून तुमचं सगळं कुटुंब बसलं तर एका स्टेशनवर उतरू शकतात, पण या जीवनाच्या स्टेशनमध्ये सगळे वेगळ्या वेगळ्या स्टेशनवरून चढतात आणि सगळे वेगळ्या वेगळ्या स्टेशनला उतरतात. कोणी कोणाला रोखू शकत आणि अचानक उतरतात. की जरा ॲग्री आहे अचानक. आणि ज्याला जेवढं कमी ज्ञान आहे ना त्याला तेवढा जास्त त्रास होतो. जेवढं कमी ज्ञान आहे त्याला तेवढा जास्त त्रास होतो. 13 दिवसच शोक व्यक्त करण्यासाठी शास्त्रामध्ये दिले, ते पण शूद्र लोकांना. किती लोकांना? ज्ञानी माणसं, जवळचा व्यक्ती डेथ झाला तर त्यांच्या चेहऱ्यावर ना दुःख दिसतं ना हास्य दिसतं, ते स्टेबल असतात. बुद्धां जेव्हा त्यांचे वडील डेथ झाले त्यांना तिथं आणलं गेलं, चेहऱ्यावर तेच तेज होतं ना अश्रू, कारण की ते शरीराबद्दल त्यांना माहिती होतं की शरीर नाशवंत, जे शाश्वत जे माझे आत्मा आहे हे पुन्हा ट्रॅव्हल करतायत, तर दुःख होईल का? पण आपल्याला अज्ञान असल्यामुळे आपण विचार काय करतो, हे मला सोडून गेले. आपल्याला सांभाळणारा सोडून गेला का दुःख व्हायला लागतं. काय वाटतं? आपल्या सुखासाठी या सगळ्या गोष्टी चालतात. मग इथं दुःखालय अशाश्वतमे, हे जग इथे न संपणार दुःख आहे व हे अनित्य आहे. मग शास्त्रज्ञाकडे काय उपाय आहे का ते बघूया आपण. शास्त्रज्ञ काय करतात, जसं रक्त वर वर काही जखम झाल्या आपण मलमपट्टी केली तर पूर्ण नीट होईल का? तसं आपलं प्रोडक्ट कसं पेशीवर काम करतं तसं आतलं रक्त बदलावं लागेल, बरोबर? मग या दुःखांचे सगळे सोल्युशन काढायला तुम्हाला असं वाटतं का विचार बदलावे लागतील? विचार करण्याचा मार्ग बदलावा लागेल, तरच हे दुःख आपण सॉल्व्ह करू शकतो. शरीराला शुद्ध करायचं असेल तर रक्त बदलावं लागेल, आणि ह्या सगळ्या दुःखाचा नायनाट करायचा असेल तर आपल्याला विचारावर काम करावं लागेल. आणि विचार कुठले? या सुप्रीम पर्सनॅलिटी भगवंताने दिलेल्या आज्ञांचं पालन करावं लागेल, तेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. येते एक लक्षात? घरात फ्रीज येतं ना, फ्रीज, त्याचं मॅन्युअल असतं का? मोबाईलचं मॅन्युअल असतं ना? हे शरीराचं मॅन्युअल आपण वाचत नाहीये ना, म्हणून कुठं पण काही पण होते. आवाज वाढवायला जातो आणि तिथं हीटर ऑन होतं. वाढवायचं आहे काय? आणि कुठलं बटन दाबलं?
समजतंय का? जिथं लाईट लावायचं तिथं इंजिन चालू करतो. <laughs> मग ही गडबड होऊ राहिली. मॅन्युअल रीड करणं गरजेचं आहे. मग आता याच्यातून निघण्यासाठी मार्ग आहे का? काय मार्ग आहे? यासाठी सांगितलंय की अथो तो ब्रह्म जिज्ञासा करा. यासाठी मनुष्य जीवन आहे की कुठल्या प्रश्नाचे उत्तर आपण प्रश्न विचारले पाहिजेत, पुन्हा आपण तिथं चालू.